चाले कार्ट कुठे गेलं काय नू? तिकडे काय जखमारी तो इकडे ये ना तू. त्या शेडाला घास वाढवते ते शेड. हा काय बाळाटणी करतो असा? चाल आता मलाच टाकावं लागेल घास. अरे राम राम राम. कार्ट साऱ्या सकाळचं गेलं तिकडे मरत आहे. शेडाला घास नाही, काय नाही, काय नाही अजिबात. उपाशी मारत खा नुसत्या वाडा ते एवढं खात्या तरी वाडा त्यात माझ्या नावाने. कार्ट कुठे गेलं कोणाला माझी च्या आईला सकाळवरून. ए सार्थक, अरे तिकडे काय करतो तू? ते पोर घ्यायची मला ते तुला काय तुला सांगितलं एक आणि करतो एक, तिकडे जाऊन बसला तू. तुला समजत का नाही काही? काय करावं तुला? तो फार वैताग द्यावा मला तिच्या बायला जो सकाळला आता काय खरं नाही तो. अरे राम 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 राम. हॅलो, काय रे बाई? हा काय नाही, बसलो होतो. लय मारलं? पेलेला होता का? हा अरे मग ते घरी कोण नव्हतं का तुला मारूस तर? ते धरलं नाही कोणी? हा ते बी. अरे देवा, आता काय करावं बा? बरं बरं, असं करतो आता मी कनी सार्थकला घेऊन येतो तुझ्याकडं मग. हां बरं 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 बरं, चालेल चालेल, येतो थोड्या वेळाने. हां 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 बरं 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 बरं. हां ठेवू का मग? च्या आईला काय करावं आता, या जावाने फार वैताग दिला तिच्या आईला. आता कनी काय पेताड जाऊन लोकांना पोरी मिळत नाही, काय नाही काय नाही. आणि याला सोन्यासारखी पोरगी दिली तरी यांनी पोरीला मारितो आणि तो काय तारा करतो काय याच्याकडं कनी आता जावंच लागत दोन माणसं घेऊन सनी. या पोराकडे जातो मी आता. काय करता, लय आता देवाला वैताग झाला त्याच्या बायला सकाळला. ए पोरा, ए स्वाट्या, इकडे ये ना. आता काय त्या मोबाईल मध्ये याड लागले तुला, त्या मोबाईल मध्ये बोट. अरे कवाचा आवाज येतो मी तुला?
ओ, काय झालं आबा, कमून आवाज दिली? काय आलं?
कवा चावायचं तू कोई काय करतो त्या बोट मोबाईलमध्ये घुसतो का?
मोबाईल पाहत बसलो होतो. नाही नाही, घुसत नाही, पाहत बसलो होतो.
अरे काय बात होऊन काय तारा करतो तू?
तुम्ही एवढे का म्हणून तापले आबा?
अरे तापलं त्या पोरीला मारलं तिकडे मारण्याचं त्या जावायनी.
कोणी मारलं? जावायचं रोजच आलं असं, पिऊन मारलं असं.
हा मारलं असेल म्हणजे कसं काय फोकाट काय ते पोरी रडत होती मोगाची धरून सनी ते. चाल बरं आपल्याला तिकडे जायचं.
तुम्हाला फोन आलता का? एक काम करा, आता जायचंय ना, जावायला एक काठी का निपसून काढा.
हा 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 अरे काय येडा आहे का काय तू?
काय केलं आता?
अरे जावायला कुठे माहिती असते का?
मग काय दररोज भांडण करीत राहते.
अरे बाबा आपली पोरगी नांदायची तिथं.
तुम्हाला चांगलं javai पाहता नव्हता आला का?
हा चांगलं javai काय पाहता, त्याच्या पोटात कोणी शिरलं का त्याच्या?
जाऊन दे आता कोणी एका नका शिरा ना.
हा चाल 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 लवकर चाल, गाडी काढ बरं ती, आपण जाऊन येऊ.
चला
ए परा अरे चाल ना पटकन लवकर, चाल लवकर शर्ट आण, चाल चाल ती गाडी काढ बरं, काढ बरं गाडी आपल्याला जाऊ.
आलो ना आबा, आलो ना, आलो आलो. छोटा खाली आता लगेच गाडी काढतो.
हा आता लगेच निघतो, जाऊ दे, जाऊ त्या पोरी कोण जाऊन येऊ चाल. अरे राम राम राम, लय जावाने वैताग दिला आता. ए परा चाल लवकर पटकन चाल, गाडी काढ गाडी काढ. राम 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 राम.
राम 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 बाबा, काय चाललंय?
काय नाही काय नाही काय नाही, आलो तुमच्याकडेच. काय करता?
बर.
त्या जर त्या पोरीचा प्रॉब्लेम आला, त्या पोरीला जावायने मारलं, तुम्ही सांगितलं असं असं आहे म्हणून आम्ही तिथं पोरगी दिली.
हा, मला
काय करता तिथं पोरगी देऊन सनी पस्तावा आला. तर आम्हाला काय सांगायचं, मग मरणाचं दारू पियतं ते मारलं त्या पोरीला, काय करता?
आता आपण देताना चांगलंच फोन दिलं तर त्यात बदल झाला, आपण तरी काय करा.
चांग दिलं पण असं माहिती आहे का आम्हाला, अशी कांदा तरी पाहिजे.
तरी बरं मध्ये म्हातारी आली होती, ती पण मला म्हणे मी गेलतो, त्याला ठोकलं पण होतं, दोन चार टोले मारले मस्त चांगले त्याला.
हा हा काय राव असं कुठं असतंय का? एक तर कुठं मारणं असतं का?
काय ना आता हे वैतागच झालं एक प्रकारचं बरं का.
हा पण मी म्हणतो एवढी सोन्यासारखी पोरगी लोकांना पोरी मिळत नाही आणि त्यांनी बदा बदा ते पोरीला मारावा दारू पिऊन सनी आहे तर काय करावं? ते तर आपल्या डोक्याला वैताग झाला बा. आता काय सांगावं तुम्हाला.
तुमच्याच काय आमच्या आता मी मध्यस्थी पडलो तर माझ्या डोक्याला वैताग झाला.
हा आता ते असं नाही तुम्हाला यावं.
आपल्याला वाटलं होतं का वाईट होऊन कोणाचं चांगलं करण्यासाठी गेलो आणि असे आज त्याच्यामुळे माझ्या मध्यस्थी पडू नये कधी.
हा
आता तर मी कानाला खडा नाही दोंडा लावला एवढा मोठा 1 किलोचा, मध्ये पडू नये.
नाही आता तुम्हाला ते नेटवर्क करावं लागेल बा आपल्याला.
नाही आता काय करू या बा, तुम्हाला पटत असं तर मी सांगतो तुम्हाला.
हा
काय होतं, ती म्हातारी येते, ती पण माझ्याच कानात बोलून जाती.
हा
आता तुम्ही आले, तुम्ही आमचेच आपलेच पाहुणे सगळे, तेव्हा आपलाच हे, त्याच्यासाठी चांगलं केलं म्हणून करावं म्हणलं, त्याला संसार चांगला चालावा म्हणला म्हणून आपण केलं.
हा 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 हा
आता एक काम करतो,
हा
काय होईल आता मी वाईट लागलोय.
हा
एक तर काय करू, समजून सांगू, समजून सांगितलं नीट त्या बाईलाने ऐकलं तर ठीक, तिथं मूर्खच आहे तू म्हणता, नसन तर सरळ सरळ काय करू आपण दोघांच्या फारकत करून टाकू.
हा हा.
तुम्ही तुमच्या वाटेला, मी माझ्या, मी सुटून नाही ना याच्यातून वाईट आलाय.
अहो पण तो काय नाही नाही माझा आहे का दुईचे फारकत करून टाकू म्हणतो, काय थळात आंबे आहे का आता? ते घडू नाही घडलं आपण पण काहीतरी समजून.
अहो मग आता काय त्यात माझा जीव चाललं ना, मी मध्यस्थी केली म्हणजे मी चुकी झाली अशी वाद झालं मला, चांगली साडी केली आपण.
चुकीचं नाही पण जरा समजून तर सांगा ना तुम्ही त्याला.
अरे मी समजून आता मागच्या वेळेस त्याला समजून नाही, त्याला मग रेटलं पार मी.
हे हा पाहू पाहू आपण एक दोन माणसं मध्यस्थी घालून सनी काहीतरी करू.
आता काय सांगू, जाऊ म्हातारी आली त्याला रेटलं मी चांगलं. हे बघ, आता मी शेवटचं तुमच्या बरोबर येतो,
हवा मुलीचं काय वारून आता त्याला हाड लागेल म्हणून का आता मुलीला परत हाड लागणार आहे का?
एक काम करा आता तुम्ही चला आमच्या संग.
सगळं खरं आहे. आता किती वेळेस यावं आणि किती वेळेस जावा भाऊ, आता तुला काय सांगा.
चला बरं आम्हा संग काय काय पण 2 मिनिटं बोलू.
काय तिकडे दाजी दारू पिऊन येते आणि भांडाच्या बहिणी संग.
हा
एक काम करा आता, माझं एक थोडंसं काम उरकून येतो ऊसाकडे जाऊ.
हा
3 ट्रॅक्टर चालू आहेत माझ्या ऊसाकडं,
असं का?
हा
पाप्या पण तिकडे गेलाय, तुम्ही थोडं पुढं, आम्ही लगेच येतो मग.
बरं बरं चालेल.
आलो चला आलो.
आलो मी लगेच, तुम्ही काळजी करू नका.
हा
हा
हां चाल चाल, ओके हां
लगेच या बरं का.
येतोच आम्ही आता, लवकर या, आम्हाला टाइम नका.
ओके चाल. हो आलो की. नाही नाही नाही, चहा पाणी घ्या तो पुढच्या आत चला.
गुड्डे, ए गुड्डे.
अगं बाई, आबा आले वाटतं.
हा बस बस.
बसा आबा बसा, येईल गुड्डे का आहेत घरात.
अरे आहे का घरात?
पाणी आणते तुम्हाला.
आणा आणा आणा.
धरा आबा, घ्या पाणी.
हा
लय लांबून आले तुम्ही, प्या पाणी प्या.
गुड्डे कुठे रे भाई?
आहे ना गुड्डी.
लय मारलं म्हणते तिला.
कशाचं काय काय नाही काय नाही काय नाही, चालूच राहतं ते दोघांचं, चालूच राहत.
अरे पण असं नसतं, जरा थोडंसं शांतता घ्यायला पाहिजे. पिऊन काही येणार ना, एक पेत नाही का घरात?
आता ते नाही, आता ते दोघं नवरा बायको मध्ये मी काय बोलणार आहे, ते दोघं सारख्याला वारके.
हा बोलो बोलो तिला बोलो जरा, मला पाहू दे.
तुम्ही पाणी घ्या, पाणी घ्या, मी चहा ठेवते, बसा. बोलवते तिला, आवाज देते. गुड्डे, ए गुड्डे, आली आली.
इकडे इकडे कप, इकडे इकडे चल. लय मारलं का रे बाई?
लय मारलं बघ, काय अंगावर वन आले सगळे, ते साडी जर फाटूच तर मारलं.
मारलं. अरे बस जाऊ दे, ते बेवड्याच्या नादी कशाला लागायचं तो? एवढं कशाला नादी लागायचं त्याच्या?
आज 2 वर्ष काढले ना मी.
जर 2 वर्ष जर गप्प असायचं आपलं, ते त्या मोठ्या बापाचं होऊन द्यायचं एक वेळेस.
किती किती गप्प बसू तुमच्यावर बोलते, बापाचं काढते, बापाचं काढलं कशी मी शांत बसू का?
कुठं गेले दाजी आणून तुला? आणून कुठे गेले?
मग
गेला असेल मसनात, मला काय करायचंय, मला काय करायचं,
हा मसनात गेले असते क्वार्टर आणायला एखादी.
एखादी नाही बरं बरं बरं, थांब थांब.
मला घेऊन जा, मला नाही माहिती, मला घेऊन जा.
तर ते माणसं बोलावलेत, ते माणसं
घरात एकही धड नाहीये, कोणी घरात धड नाहीये,
आता आम्ही काय बोलावं त्यांच्यामध्ये, ते दारू पिते, हिचं चालत.
बोलावलेत आता म्या, ते तात्या बोलावले तर तात्या ते येते ना, आता आपण करून वाकडे ते जर शिकणार त्या तात्याच्या.
कोणीतरी आहे का माझ्या घरामध्ये इथं बोलणार माझ्याकडून?
हा
सगळे त्यांच्याकडून बोलणार आहे.
आता कोण तुमच्या यांच्या दोघात आम्ही काय बोलायचं बरं, सांगा बरं आबा.
हा नाही पण आता
जाऊ द्या,
थोडीशी मिटिंग
तुम्ही थोडाफार
तुम्ही
करू लागायची ना त्यांना,
ते भांडणं बी
तुम्ही तात्याला बोलवा,
भांडण झाले ना.
करते गोड बी होते.
थोडा थोडा भाग घ्यायचा आणि तुम्ही थोडासा त्यांच्यात.
आता भाग मी घेते पण ते मलाच रेटत नाही, मी काय करू?
हा एवढं पोरीला मारून द्यायचे.
मला काय माहिती नाही, तुम्ही तात्याला बोलवा. आणि आता काय ते हे करा, मला नाही माहिती.
बरं तात्या तात्या बरं तात्याला आता बोलावलंय, तात्या ते 10 एकरामध्ये गेलाय, तिकडून
हा
हा, येऊ द्या त्यांना, येऊ द्या, बोलू आपण.
येईन तो आता. तो आले आपण बोलू 2 शब्द.
शांत व्हा, शांत व्हा तुम्ही.
नाही बोलायचंच नाही, मला घेऊन जा, मला इथं राहायचंच नाहीये.
हा बरं बरं हां हां
याला माहिती आहे, विचारा त्याला. ते त्या दिवशी त्या 4 दिवसासाठी आलो होतं बघा, ते कसं कसं वागलं, सांग ना जरा, सांग ना आता.
हां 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 हां
हा माहिती माहिती काय सांगायचे आता, झालं ते झालं.
हा मग ते रोज दारू पिऊन येते.
दारू आहे. 10 रुपयाला पैसे कोण देत त्यांना?
ही जास्त बोलत
हा चोरून घेते ते पैसे.
पण कोण पैसे देते त्यांना 10 रुपयाला? हा चोरून.
मित्र आहे, मित्र नाही का
मागच्या वेळेस तुम्ही
हा मित्र
त्यांना?
अंगठी केली होती ना, तेच मोडू मोडू पेत तो, त्याला काय.
आहे असं असं आहे.
ते मामादे टाकून कुठे चाललंय काय? वाचा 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 ते खाल्ल्यासारखं टाक पटकन, थूक पटकन.
थकलो ना.
याला चवच घालीत कधी पण.
गप ना, आबा आले आता बघ
राम राम.
राम राम. असं
खुर्च्या ना.
खुर्च्या हे बाई, खुर्च्या आणतात तात्या.
हा आणते आणते.
खुर्ची आण ग बाई. काय तुम्ही बोलवलं लगबगी नाही म्हणून मग यावं लागलं पटकन.
गप गप. काय करता, या पोरीला मारलंय काय, या पोरगी रडत, काय सांगायचं मला आता, जे आहे ते बरं आहे.
हा हो, कायच करा कायच करा ना मला पण.
काय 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 करावंच काय माणसाने, असं आहे ना.
हा
बस तात्या, पाणी
अरे बाबा,
गप गप गप, रडू नको, गप. आले तात्या आले, करते ना आता नीट वाकडं काहीतरी करू आता नीट वाकडं.
काय करतील ते? चार बार येऊन गेले ते, काय करायचे ते? काही नाही करत ते.
बघू बघू जशी आता एक दोन बार समजून सांगावंच लागत.
आपला हातात प्रयत्न केलाय.
पाणी घ्या.
अच्छा बाप आला, मला फोन नाही केला, डायरेक्ट आले ते.
मग आता तुम्हाला काय, तुम्ही एकदा लावून दिला, तुमचं काम काम संपलं असंच ना.
हा
मग
कोणाला वाटतं का वाईट व्हावं कोणाचं?
तुम्ही बघायचं ना हो, पण पहिले लग्न लावून द्यायचं पहिले.
आता लग्न लावायच्या अगोदर मग चांगला देव बघतो तो तर मग रोज महादेवाच्या मंदिरात देवाला जायचं.
आज देव भक्त.
मग आम्हाला वाटलं का, वाटलं चांगलं आहे.
हा
पप्प्याचा मित्र होता, पप्पा सांग, तुझाच मित्र आहे ना
असं आहे.
एकदम भारी त्यो.
मग?
मग
यांनी तर वळण चांगलं नाही लावलं ना, पेतड करून टाकलं
हा
यांच्यासारखेच आहेत ते.
चांगलं.
हा
होय.
येत का येतो कुठं त्यो?
बरोबर आहे ना, मित्रासोबत मित्र
मित्र आहे तुमचा देव
सज्जन आहे सज्जन.
आहे ना.
यांच्यामुळे
सज्जन काय बोला
मग
दाखवलं
अरे
आता, सगळं पेतड
तात्या, हेच घेऊन दाखवते
ह्या
करून टाकलं.
भाऊजींना.
बा मी काय आणतो, जरी तो त्यांनी वळण लावू नाही तर आणखी तो का बोळ्यान दूध पितो का?
पण
तो मोठा झाला नाही का आता? दोन लेकराचा बाप होईल ना.
अंगाशी
हा, त्याला कळत नाही का?
ते त्याचा परपंच त्याला कळायला पाहिजे ना, असं आहे ना.
मग बरं मी आता 4 वेळेस
जर मधला माणूस जरी मध्ये पडला काय
अहो
आलोय.
चूक झाली की तिची, असं आहे ना.
त्याला कळलं असतं ना, ते एवढ्या लोकांना बसायची काही गरज नसती.
अगं तसं नसतं, भांड्याला भांडं लागत असतं.
हा
आता समजून सांगितलं ना त्याला आपण, आता होतं चालू राहतं या गोष्टी.
किती दिवस भांडायला भांड? अहो 2 वर्ष होऊन गेले, आता नाही.
आता आता आबा आलेत काय, आबा तुमच्या समोर समोर मी परत समजून सांगतो त्याला.
हा
असं काय नाही,
एक काम करा, दाजीला फोन करा आणि बोलून घ्या.
हा
दाजीला फोन करू आपण.
बोलवतोस मला काय लेनदेन नाही त्याच्यासोबत.
अरे काय त्याला फोन लावला तरी येत नाही. बरं 2 मिनिट ठीक आहे, बोलवतो काय मी लावतो फोन.
हा फोन तर लावा.
तुमचा फोन उचलन का पण ते?
आता मी मध्यस्थी, मलाच करावं लागणार या गोष्टी सगळ्या.
फोनच नाही उचलत ते कोणाचे.
हा का टाका, लावा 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 फोन तर लावा.
गप बस, रडू नको गप.
आपण काय
आता बोलतीन काय होईन ते.
हा रडू नको, काड्या लावणारी.
गप.
थांबा थांब एक मिनिट. चालली रिंग, रिंग पण द्यावाची आहे का?
देव माणूस आहे ना तो.
देवाचे माणूस पेताडाच आहे.
काय नाही बसलेत का?
उचलत नाही. ए
यांना सांगा लावायला फोन, यांचा फोन लवकर उचलेन.
पप्या
काय होता ते?
यांचा उचलेन
फोन लाव बरं जरा, तू तुझा फोन लावून
जिगरी
फोन लावून बोल,
उचलतो ना.
मित्र आहे ना दाजी,
लावून लावून
मला काय सांगत.
लावा लावा लावा.
सेवा असेल नंबर.
अरे तू लावला म्हणजे टपकन तरी उचलन, मग आमचा फोन उचलत नाही.
सारख्याला वारके आहेत ना, मग ते उचलतीन फोन लगेच. सगळ्या घराचं तर यांच्यापासूनच झालंय सगळं.
थांब आता येईन बघू आपण.
हेच गाडी लावायला आता काय.
हॅलो, कुठं येणार आहे? गावात आहे? ये ना, सोय केली संध्याकाळची, ये लवकर.
लवकर या तू. हा इथं बसलेलो आहे, तोही वाट पाहतोय घरी साईटला बसलेलो, ये लवकर. मग चाललं नाही मग लवकर येऊ राहिला तुझा.
तुला पक्का, तू सांगायची गरजच नाही भाऊ.
पाहिलं का आबा?
जाऊ दे आता, नका देऊ, बघू आपण. तो आला का नारा एकदा आला का?
बघा.
पप्प्याने फोन लावलाय ना, येईल. लावला ना फोन तू? कुठं पण आला म्हणतो.
लावला ना आता, येईन एक 2 मिनिटात.
नाही, मला काय म्हणायचं पाहुणं तात्या, लेकीबाई सगळ्यालाच जसं माझ्या लेकीसाठी माझा जीव कळवळतो तसं तुमच्या लेकीसाठी तुमचा जीव कळवणारच ना.
हा बोला ना. आहे ना, आहे ना, आहे ना, लेकी बघायला. मग शंभर कळवतो ना, कळवतो ना.
मग असं थोडंसं आनंदात असल्या मग असं बरं वाटतं.
अहो लेकी बाळीचं काम आहे म्हणून तुम्ही आलो,
एक दोन बारा तुम्ही सांगून पहा ना, जावई नीट करायला मला एका सेकंदमध्ये मी नीट करतो मग.
सगळं बरोबर आहे. आता लेकी बाळीचं काम आहे म्हणून तर मी एवढं सगळं सगळं सोडून आलो इथपर्यंत.
हा मग मी काही मी माणूस आता नाही मग माग हा जावई असं भोंगळा करू करू धोपटीन धरून नेईन
नाही नाही, काय नाही,
म्हणून म्हणत होतो घरी काठी घ्या आणायला.
तुम्ही. हा
जर नाही ऐकलं
नको टेन्शन घेऊ.
तीच काळजी न करू तुम्ही.
ना तर मला घेऊन जा तुम्ही.
हा बर बर.
अरे होईल बघू, आल्यावर तर बघू आता काय होतं काही नाही.
हा
त्याशिवाय काय कळणार आहे का आपल्याला?
तुम्ही सांगून पहा एक दोन बाया तुमच्या
येतीन येतीन,
नाही मी सांगतो, मी
भाषेत.
थांबा ना, थांबा, येतीन येतीन ते आता येतीन.
तुमच्या समोर सांगतो, ऐक ना सांगतो. आता मी काय कवर आपण समजून सांगायचं बघू
आलेच.
हे आले.
काय होईल ते निर्णय करू ना आपण.
हा हा
आली काय दाजी
आले.
या आरामराव या
हे असे रोजचं असं बरं का.
या.
या.
राम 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 सासरे बुवा,
वैतागलो आम्ही, वैतागलो बाबा.
हा राम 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 राम.
राम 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 राम
हा हा काय
सासरे दिसला
राम राम.
नका पाया पडू लांबूनच.
बरं झालं आज.
हा
पोरीला मारण्याचं मारलं आणि लांबून पाया पडायचा. कशासाठी एवढं नाटकं तुमचे? हा हा असं कुठं असतं का? हा काय खात पित नाही का तुम्ही काय थोडंफार?
दारू लागत त्यांना.
हा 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 नुसते पेते, नुसतं प्यायला
अहो काही खात पीत नाही, नुसते पेतेत, नुसते पेतेत.
काम नको, नुसतं हिंडायला लागत
लागतो, काम नको धंदा नको.
अहो काय आहे, त्यांच्या संग
गावामध्ये, सगळं हे
हा
कुठं आम संग बोला.
पाहावं लागत. मला एकटीलाच काय सांगता.
असं कुठं असतं का?
तो याच्याकरता मला इथं बोललो होतं का रे?
हा
मला काय माहिती, येऊन बसले तोंड घेऊन.
हा
हा? अरे
मला म्हणे लाव फोन. आता मला काय माहिती असं काय रस्ता तो इथं.
हा, यांचा वाढला आवाज आता, मित्र
मग मित्र जिगरी
हा
आले नाही तर,
मित्र, मग मित्रालाच
हा
हा
फोन करायला लावलं ना.
मित्र आले नाही तर आवाज वाढला.
मित्र हाय.
बोला ना आता, बोला ना आता, सांगा ना किती हाणलं तर. 4 दिवस झाले नुसते हाणत आहे.
हा
नाऱ्या, हा तुला दोन टोले मारून गेलो, म्हातारी आली होती, आणि तरी तुझी हेच फालतू उद्योग.
हा
अरे मला जगू दे बाबा, तुमच्या मध्यस्थी केली म्हणून मी का वाईटपणा केला का बाबा?
त्यांना माणसं कळले
हा
हा
असते तर लय झालं असतं मोठं.
अरे
अरे पोरी मिळत नाही, पोरी भाड खाओ. तुम्हाला पोरी दिल्या आम्ही, देऊ पाचता आला तुम्हाला.
अरे मग आम्ही आम्ही करतो तुमच्या पुरलं काय मग असं
हा ऐका
हा
मार राहिलो का काय मग?
ऐका,
नाही ना
हे कोण
मारलं नाही तर काय
मार.
मारलं इथं?
आता आणलं काय?
एवढं कोण मारलं?
अरे वय उठोस तर मारला तू, तुला कळायला पाहिजे, तुला अक्कल काय ठेवली का तू?
हा मारवाड.
अहो तात्या,
हा आता सकाळी वाजले किती, माणूस 10 वाजता मला भेटला स्टँड पशी, मी फक्त शेतात जाऊन आलो, 10 वाजले, 11 वाजता तू वाशाला लागला भाडव्या.
हा
हा अरे लाजा वाटू द्या, लाजा सोडल्या का त्या?
आज आज तुम्ही सगळेजण मलाच बोला तात्या.
मग चुकी तुमची, मग बोलायचं कोणला?
आता बोलू नाही तर मग कोणाला बोलवायचं बरे?
हे माझा सासरा मला बोलवतो आता, मग याच्या याच्या पुरलं का मग आता फुलं ठेवू का आता?
अरे पोरगी ती त्याची
बोलत नको.
फुलं ठेवून
अरे
पोरगी.
फुलं.
हा
बोलत नको, ठोकतो दारू पिऊन मारू नको ना.
मग तुम्ही सांगा ते समजून सांगायचं ना.
मग तुम्हाला मग मी म्हणतो मारायचंच कोणी सांगितलं मग?
अहो
मग तुम्ही नीट राहा ना, तुम्ही
हा
मारा, गावातले लोक जमा झाले
नीट राहा ना.
हा
अहो इथं तोंड तुम्ही गप करा ना मग, तुम्ही
गावातले.
हा
सांगा ना हिला.
हा
काय तुम्ही पिऊ नका, ती तू एका दिवसात गप करतो मी.
मी हिला मी असं फुलं फुलं ठेवू का हिला? हा
तुम्ही पिऊ नका ना.
अहो काय तुम्ही तोंड गप करता?
हा हा हा
अहो तुम्ही आमचे तोंड गप करता ना तुम्ही. तुम्हाला फक्त जावं दिसतो.
ते ऐकायचे.
हा जा.
बा आता तुम्ही काय जास्त गडबड करू नका, सरळ सरळ काय करू, याला एकच मार्ग आहे सोपा.
हा
हे काय नीट धाडाचा नाही.
हा.
काय आम्ही लग्न करून दिलं, आम्ही मध्यस्थी केली, म्हणजे आम्ही झक मारली भाऊ तुमच्यात. आता आम्हाला मोकळं करा सरळ सरळ.
बरोबर आहे.
एक काम करू, याची सरळ सरळ फारकत देऊन टाका.
अ
चालेल, माझ्या पोरीला घेऊन जातो.
तुम्ही पोलिसात जाऊ नका,
अ दाद्या
नाही आवाज
तुमची जाऊ नका घालू आमची नाही, सरळ फारकत करून टाकू भाऊ.
हो अहो
आम्ही ना ढोपरापासून तो कोपरापर्यंत तुला नमस्कार करतो.
अहो तुम्ही तात्या अशी काय बोल रहे तुम्ही?
नकोच.
नाही
तुला काय वाटतं पप्या?
तुम्ही अशी काय, अहो तुम्ही अशी काय बोल रहे तात्या?
या मिटून एवढ्या जाणे
अरे मिटून काय मिटून चार वेळेस माझ्याकडे तर तिचा बाप
हा
जातो माझ्या पोरीला.
आला मध्ये नाही.
अहो नाही नाही आबा आबा तुम्ही बसा, तुम चप्पल चप्पल काढा, तुम्ही तुम चप्पल
नाही
नाही नाही नाऱ्या,
काढा, तुम्ही मांडी घाला.
नाही नाही, चला चला आपलं.
एक काम करू, सरळ फारकत करून घेऊ.
नाही
तुला काय वाटतं रे बाई?
अहो तुम्ही
तुला सांग, तुझी काय इच्छा आहे?
हा नाही, मला जायचंय, मला नाही
तुझी पण इच्छा आहे
अरे तू थांब.
जायचं आता, मला नाही जायचंय, मला नाही
अहो तात्या तुम्ही अशी काय बोल रहे? तुम्ही
मग
जायचं.
लग्न, तुम्हाला लग्न लावून दिलं, असं काय करता?
लग्न मग मला वाटलं ना.
असं काय करते?
अरे अहो नका नका नका.
नाही नाही जाऊ द्या जाऊ द्या, नाही नाही काय अडचण नाही, उठा.
अरे मी सांगतो. आबा
अहो, चालले ते पा.
नाही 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 तू हेच करू नका.
अहो आबा आबा अहो अहो तात्या थांबा.
तू कवर, तुला कवर समजून सांगू मी तुला.
अहो तात्या अहो तात्या थांबा. अहो तात्या
काय
सोड रे बाबा. नाही
अहो
राव तात्या,
नाही आता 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 तुझं फारकत झाल्याशिवाय तुला गत्यंतर नाही.
अहो थांबा. मी अहो नाही मी मी
नाही नाही घ्या तात्या
नाही तू मला
अजिबात मी
मिटून घ्या,
सांगतो का किती वेळ सांगू याला, किती वेळ सांगू?
मी मी काहीच करणार नाही. अहो मी अहो नाही मी तुमच्या गळ्यात शपथ घेतो.
आपलं ते
मी अहो नाही म्हणजे अहो नाही बरं माय माय
म्हणजे मला मारतो का, मला मारतो का? ऐका माझ्या गळ्यात शपथ घेतो.
नाही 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 घेईन
बाबा पैसे घेतो, माय घेतो, मी
अरे नाही, तुला किती वेळेस
मी घेईन जाणे मला
काहीच नाही करत.
माझा माणूस म्हणून तुला किती वेळेस वाचिलं ना रे, आणि तरी
लंगोटी यार ते
अहो नाही नाही आता नाही तात्या तात्या आता नाही.
ते करतो. नाही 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 मला नाही पडत.
अहो तात्या आता थांबा, ती जाईन हो,
पापा तुला सांग समजून.
जाणे एवढ्याच घ्या राव.
ते जाईन, त्यांना सांगा तुम्ही तुमचा आता नाही आता नाही आता त्यांना थांबव थांबव.
ओ बा थांबा, तुला जर बोल त्या पुरीची माग त्या आबाच्या माग मला नका सांगू, तुझा सासरा आहे, मी नाही करणार.
हा मी लगेच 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 हा लगेच लगेच हा लगेच हा चला चला.
पण इथून पुढे एक लक्ष ठेव, मला शबूत दे.
हा मी शपथ शपथ मी मै शपथ हा शपथ हा हा अरे चल चल चल
शपथ होईन का? सांभाळशील का व्यवस्थित? माझी नको शपथ घेऊ, तू शपथ घे. पिला तर बघ, तू माझं नको पाय पडतो त्याचं काय ये पाहतो बघू आपण काय.
हा लगेच होतो. ओ आबा ओ आबा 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 थांबा. अहो, मी तुमच्या पाय पडतो, मी पाय पडतो तुमच्या.
अरे
आबा
अहो घ्या समजून आबा, आता एवढे केविलवाणी करू राहिले ते, घ्या समजून जाऊ द्या.
हा बरं. मला एक म्हणायचं, किती बार समजून सांगितलं याला,
आबा
एवढ्या वेळेस
याला किती बार
आबा मी तुमच्या पाय पडतो.
घ्या ऐकून, जाऊ द्या, घ्या ऐकून त्यांचं.
समजून सांगितलं नाही.
तो
तात्या सांगाव तुम्ही.
अरे ऐक ऐक, तू आबा उठ, तू उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा. आबा या बा, आता लय दिवस झाला, आपण वेळ समजून सांगितलं याला.
हा
मी सांगितलं, साऱ्या गावाने सांगितलं, पण आता एवढा किवळाने करतो बाई, तुला पण संसार टिकवायचा का नाही? तू सांग, तू राहशील का याच्या तू राहशील का?
नाही राहणार.
नाही राहणार ना. मग आता मला सांगा, दोघांचं प्रेम आहे, पण ह्यो चुकतो, ह्यो काहीतरी करतो. आता इथून पुढे मी सांगतो तुम्हाला, माझा शबोत आहे की याच्या पुढे असं करणारे वागणार, आणि मी आमचं लक्ष राहील.
हा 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 बाई,
पप्प्या इथून पुढे तू याला भेटायचं नाही, याचं काय असेल मला
नाही अजिबात नाही,
तुम्ही
सांगतो.
अजिबात.
तुला काय लागल ते
काकूवाणी करता म्हणून मी तुमचं ऐकतो.
अजिबात नाही अजिबात.
मला पैसा अडका सांग लागतं मला सांग.
हा हा
हा
काय मला, पण तू असं करू नको. अरे लेकी बाळीचं आहे
मी अजिबात नाही आबा.
हा हा
नाही, तू आत्ता सांग, आत्ता माझी फारकत करा, लगेच मी फारकत
नाही नाही, असं
नाही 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 फारकत नका
करतो, काय हरकत काय.
नका करू, असं नका करू.
आबा. आबा
हा बाई, तुमचं म्हणून मी ऐकतो आता.
आणि बाई तू पण लक्ष दे, घरात असेल तू
हा
आता मी त्यांना सांगून सांगून वैतागले, हे दारू पिऊन येते,
तिला लक्षात घे. आता
हा
आबा आबा मी तुमच्या दोघांच्या गळ्यात शपथ घेतो, मी
ती ऐकत नाही.
हा ना
अजिबात प्यानार नाही.
बसा बसा बसा, गप बसा, त्यांना बोलू.
तुला जमन का?
परत जर पेला ना मी यांचं म्हणून ऐकतो, नाही तर मग मी आता जिथं हवाली केली पण मेलेली याच्या विचारीन तुम्हाला परत.
हा नाही आबा मी
हा हा
नाही नाही तसं होणार आहे, आमचं लक्ष असणार आहे.
काहीच नाही करणार. तात्या
हा
तुला ते ऐकावं लागेल एवढ्या वेळेस आम्ही सांगतो तुला, खरंच सांगतो तुझ्या, आम्ही पाय पडतो वाटलं तर बाबा.
एवढ्या ऐकतो. नाही, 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 अहो, तात्या, नका, नका, नका.
काय? तुझा संसार टिकवायचा असन तर कर भाऊ.
बरं, ऐकतो.
एवढ्या वेळेस.
इथं मग सगळं आमचं उतू चाललंय, पण आम्ही कधी करतो गर्व?
नाही.
तुझा काहीच नसतं दोड पितो, इथून पुढे पिऊ नको भाऊ.
नाही, मला फोन करा आता जर कमी जास्त जर झालं ना मग
आता काय केलं ना पहिले फोन करीन मी. हा, आता थांबतो तुमच्यासाठी.
परत फोन कर.
नाही, अजिबात नाही.
मग पाहू कसं काय करतो
माझ्या आबासाठी थांबत ना तर मी गेली असते आबा सोबत.
बरं तुला जायचंय का?
नाही जायचंय मला.
अहो ते दोघांचं चालू राहत, मला माहितीये ते दोघं एकमेकाशिवाय राहू
ठीक आहे, ठीक आहे.
नाही,
शकत
तू आता नीट राह.
तात्या मी बिलकुल प्यार नाही, एवढं सुद्धा प्यार नाही.
आबाच पाय सगळ्यात अगोदर
आबा मी परत पाय धरतो तुमचे. आबा आबा मी तुमचे पाय धरतो. मी परत हा?
पडतान खाली नीट नीट पडा, नीट पडा, नीट नीट
तुझ्या बायकोच पाय पड.
कोणाच पडू?
पडा.
नको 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 नको.
माफ करा म्हणा मला आता, म्हणा त्यांना माफ करा, आता नाही करणार म्हणा.
इथून पुढं असं करू नको. काय आता आबाला
आता माफ करतो.
मा मा
नेमकी जाऊ द्यायचंय का जीव घालायचंय?
आता इथून पुढे जर पेले तुम्ही.
नाही, जेव घालतो, जेव घालतो मी.
हा.
हा, जीव घालायचं का पिळवायचं?
चल आबा जेवून जा. नाही नाही, जेव घालू.
हा मटण आणा जाऊन, मटण आणा आपण
आबा द्या सोडून, ऐक ना, ते सोडून आता तुझे वडील आले आहेत, आता जाऊ दे, होणार रे, इथून पुढे शपथ घेतली ना, आपण पारावरच्या मंदिरावर जाऊ, त्याच्यात माझ्यावर हातावर त्याचा याचा पिंडावर हात ठेवू आणि मग शपथ घेऊन त्याला परत दारू हाणणार आणि काही नाही.
जा द्या.
नाही, आबा जेवायची गरज नाही पडणार, मी पेणारच
हा
नाही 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 नाही, त्याच्यावर आमचा विश्वास
नाही, मी पेतच नाही.
तुम्ही आहे म्हणून ऐकते, नाही तर मी गेली असती.
नाही, आमचा विश्वास नाही. तुला महादेवाच्या पिंडीवर हात ठेवून सांगावं लागेल मी दारू पिणार नाही, तुला संसार सुरळीत चालून देईन बाबा, काय अडचण नाही.
हा बरं बरं, एकदा जेवण करू ना, एकदा जेवण करू तात्या.
हा चला चला आता
चला चला चला, चहा चहा करते आधी,
मी
चल, तर तू जातो
चहा करते
बर
ट्रॅक्टरवर.
तात्या.
हा वहिनी तुम्ही चहा करा,
बरं चला जेवायला.
हा करते मी चहा. चला तात्या चहा घ्या आधी, चहा घ्या.
मी घेऊन येतो तवार, मी घेऊन येतो तवार,
चला चल गुड्डे गुड्डे
नाही, बघा बघा, पिऊन येईन पुन्हा. नाही, पुन्हा
मी बटाटे.
तू काहीच
नाही नाही
पिऊन येईन.
नाही, काय
नाही, तुम्ही चला
तुम्ही नका जाऊ.
बर
आपल्याकडे भाजी आहे ना.
चला.
बर चाल, बर चाल
चल
ते खाऊ.
चाल.
चला चला आपण आहे ना, मी चहा ठेवते, बस आता बस.
हा शेळी खाऊ चला.